सांगा, ब्रेक देऊ नका.
हां, माझे सासरे तुळशीराम तुकाराम कोल्हे हे मयत दोन हजार पंधरापासून वारले होते. त्याच्यानंतर माझ्या मिस्टरांचे अम, देण्यात आली की ती नोकरीसाठी अ, हे करण्यात आलं, अर्ज करण्यात आले. त्याच्यानंतर दोन हजार एकमध्ये आम्ही सोळामध्ये आम्ही अर्ज केला. अर्ज केल्याच्या नंतर अ, आम्हाला सांगण्यात आले की यांचं वय गेलं म्हणून. आणि मग नंतर मी आम्ही अर्ज केल्याच्या नंतर काय म्हणू आता, मला अर्ज करण्यात दिला की तुमचं कोणी असले नातेवाईक ते त्यांना लावा मुलं. मग म- माझ्या मिस्टरांना मला माझा अर्ज दिला. आज वय गेल्याच्या नंतर मग मला सांगण्यात आलं की माझं वय गेलं.
जाधव, मी काशीनाथ जाधव, सरचिटणीस, जिल्हा स्वच्छता कामगार संघटना, परभणी शहर महानगर परभणी सचिव आहे. तुळशीराम तुकाराम कोल्हे हे दोन हजार एकमध्ये कायमस्वरूपी नोकरीला होते. ते माझ्या संघाचे सभासद होते. ते मयत झाल्यानंतर त्यांचा मुलगा नामे त्यांचा मुलगा नामे मारुती दुसरा कोल्हे यांना नोकरी मिळण्यासाठी आम्ही अर्ज केला. कार्यालयीन दिरंगाई झाल्यामुळं त्यांना नोकरी नाही मिळाली, त्याचं वय यजबार झालं. त्या काळातले तत्कालीन अधिकारी यांनी सांगितलं, तुळशी कोल्हे तुमचे वय झाले, तुम्हाला नोकरी देता येत नाही, तुम्ही काय करा, घरातलं नोकरी करा, कोणी असेल त्या नोकरीचा अर्ज करा. तुळशीराम मारुतीने त्याच्या पत्नीची शिफारस केली नामनिर्देशित आणि तिचा अर्ज करायला सांगितलं. त्या बाईचं वय यजबार होईपर्यंत कार्यालयानं कारवाई केली नाही. त्या बाईचं वय यजबार झालं. आज त्या बाईला सांगतात की तुमचं यजबार झालं, तुम्हाला नोकरी देता येत नाही. हा त्यांचा अन्याय होत आहे. म्हणून त्यांनी कायदेशीर इथं आम्हाला सुरू केलं आहे. शासनानं शासनानं जबाबदारी स्वीकारली, कोर्टाने निर्देश दिलेत. या स्थगितीमुळे किंवा अनेक अडचणीमुळे, कार्यालयीन दिरंगाईमुळे जर कोणाचं वय गेलं असेल त्याचा विकल्प रोखण्यात येऊ नये असे निर्देश आहेत. तरीसुद्धा महानगरपालिका आमच्या कारवाईवर आणि मीनाक्षी मारुती कोल्हे यांना नोकरी देण्याला टाळाटाळ करत आहे. त्यामुळं मी आपल्यासमोर ही सविस्तर हकीकत मांडली आहे, तर त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी या ठिकाणी आम्हाला उपोषण केलेलं आहे. आपण त्यांची बाजू व्यवस्थित मांडावी आणि त्यांना कायदेशीर शासन निर्णयानुसार, न्यायालय निर्णयानुसार नोकरी मिळावी आणि त्यांची कुटुंबाची उपासमार दूर व्हावी. आज त्यांच्या उपोषणामुळं त्यांच्या मुलाबाळाच्या शिक्षणावर परिणाम होत आहे, त्यांच्या कौटुंबिक परिणाम होत आहे. आज ते सतत नोकरीसाठी कार्यालयामध्ये चकरा मारत आहेत. तर शासनाने याची कुठे दखल घ्यावी आणि त्यांना न्याय द्यावा अशी माझी विनंती आहे.